आजच्या जगामध्ये स्वतःची किंमत टिकून ठेवाल तरच टिकून राहाल. आजच्या स्पर्धेच्या जगामध्ये प्रत्येकालाच असं वाटत असतं की मी माझी किंमत टिकवण्यासाठी माझी किंमत वाढवावी म्हणून नेमकं काय करावं, तर स्वतःची किंमत वाढवावी म्हणून. मित्रांनो नमस्कार. आजचा विषय हा खूप गंभीर आणि महत्त्वाचा आहे, कारण आजच्या काळात लोक पैशांची किंमत ओळखतात, वस्तूंची किंमतही ओळखतात, पण स्वतःची किंमत मात्र ओळखायला ते विसरतात. तुम्ही कधी विचार केला आहे का, लोक तुम्हाला ज्या पद्धतीने वागवतात ते खरंच त्यांच्या स्वभावामुळे असतं का, की तुम्ही स्वतःची किंमत कमी करून ठेवलेली असते? हो, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणूनच कदाचित असं असतं. आज आपण अशाच विषयावर बोलणार आहोत जिथे स्वतःची किंमत वाढवावी यासाठी आपल्याला कसं वागायचं, काय करायचं आणि कशा पद्धतीने आपले जीवन हे बदलण्याची गरज आहे ते जाणून घेणार आहोत. आणि ती कायम टिकवावी देखील लागेल. फक्त किंमत वाढवावी आणि सोडून द्यावी असा तो भाग नाही. ती किंमत कायम टिकवून ठेवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला काय करायचंय, सर्वात प्रथम म्हणजे स्वतःची किंमत म्हणजे काय हे जाणून घ्या. स्वतःची किंमत म्हणजे अहंकार नाही हे आधी स्वतःला सांगा. स्वतःची किंमत म्हणजे स्वाभिमान. स्वतःची किंमत म्हणजे स्वतःच्या वेळेचा कदर करणे, स्वतःच्या भावना महत्त्वाच्या मानणे, चुकीच्या गोष्टींसमोर न झुकणे. लोक तुम्हाला तेव्हाच किंमत किंवा कमी लेखतात जेव्हा तुम्ही स्वतःलाच कमी लेखता. जर तुम्ही प्रत्येक वेळी ठीक आहे, जाऊ दे, मीच चुकलो म्हणत राहिलात तर लोक तुम्हाला गृहीत धरायला सुरुवात करतात. तिसरा मुद्दा म्हणजे स्वतःची किंमत का कमी होते बरं? हा कधी प्रश्न स्वतःला विचारलाय का? सगळ्यांना खुश करण्याची सवय आपल्याला असते. प्रत्येकाला खुश ठेवण्याच्या प्रयत्नात आपण स्वतःलाच विसरून जातो. नाही म्हणता न येणं, जिथे नाही म्हणायला हवं तिथे हो म्हणणं, ही स्वतःची किंमत कमी करण्याची पहिली पायरी आहे. पुढचा मुद्दा म्हणजे भीती. लोक काय म्हणतील? लोक काहीही म्हणणारच आहेत ना, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःला हरवणं योग्य आहे का? पुढचं म्हणजे अतिरिक्त उपलब्धता. जो माणूस कायम उपलब्ध असतो त्याची किंमत हळूहळू कमी होत जाते. चौथा म्हणजे स्वतःची किंमत कशी ओळखायची, कशी वाढवायची? सर्वात प्रथम स्वतःला प्राधान्य द्या. हो, कधी कधी स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थ नसतं, ते आवश्यक असतं. तुमच्या आयुष्यात तुम्हीच मुख्य पात्र आहात हे समजून घ्या. दुसरे लोक फक्त भूमिका आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे सीमा स्पष्ट ठेवा. जिथे तुम्हाला त्रास होतो, जिथे तुमचा अपमान होतो, जिथे शांत राहणं म्हणजे मोठेपणा नाही तर स्वतःची किंमत कमी करणं आहे. शांत राहा, पण चुकीचा किंवा चुकीला समर्थन देऊ नका. तिसरा मुद्दा म्हणजे तुमच्या वेळेची किंमत ठेवा. जो माणूस स्वतःचा वेळ वाया घालवतो त्याची किंमत कोणीच करत नाही. वेळेवर या, काम वेळेत करा, स्वतःला उशीर करू नका.
पुढचा मुद्दा, स्वतःवर काम करा, कौशल्य वाढवा, ज्ञान वाढवा, स्वतःची प्रगती करा. ज्या माणसात गुणवत्ता असते ना, त्याला दुर्लक्षित करणं हे लोकांसाठी कठीण असतं. पुढचा आणि पाचवा मुद्दा म्हणजे कमी बोला, जास्त कृती करा. जास्त स्पष्टीकरण देणारा माणूस लोकांच्या नजरेत कमी पडतो. तुमची कामं तुमच्यासाठी बोलू द्या ना. सहावा म्हणजे महत्त्वाचा, स्वतःवर प्रेम करा. आरशात पाहताना स्वतःला कमी समजू नका. तुम्ही जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा, पण तिथेच थांबू नका. सुधारत राहा. चुकीच्या लोकांपासून अंतर ठेवा. प्रत्येक नातं जपायचं नसतं हे समजलं पाहिजे. काही नाती सोडली की स्वतःची किंमत वाढते. तुमची शांतता जपणं हे कोणत्याही नात्यापेक्षा मोठंच आहे ना. लोक कधी तुमची किंमत कमी करतात हे माहिती आहे? लोक तुमची किंमत तेव्हाच करतात जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत करता, जेव्हा तुम्ही स्पष्ट असता, जेव्हा तुम्ही स्वतःच्या निर्णयावर ठाम राहता. ज्यांना तुमची सवय झाली आहे त्यांना तुमची किंमत ही कधीच कळत नाही, पण ज्यांना तुम्ही सहज उपलब्ध नसता त्यांना तुमची किंमत समजते. त्यांच्या लक्षात ठेवण्यासारख्या पुढच्या 5 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्याची गरज नसते. शांत राहणं म्हणजे कमकुवतपणा नाही. सर्व नाती ही आयुष्यभरासाठी नसतात. स्वतःला गमावून कोणालाही जिंकू नका. स्वतःची किंमत तुम्हालाच ठरवायची असते. त्यामुळे आज एक ठामपणे निर्णय घ्या. आजपासूनच, आत्तापासूनच जिथे अपमान होईल तिथे शांतपणे दूर व्हा, जिथे आदर मिळेल तिथेच राहा आणि स्वतःची किंमत कधीच कमी करू नका. लक्षात ठेवा, जो स्वतःला कमी समजतो त्याला संपूर्ण जग कमी समजतं, पण जो स्वतःची किंमत स्वतः ओळखतो त्याला जग हे थांबून ऐकतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, एक लाईक आणि एक शेअर नक्की करा आणि थॉट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. अशाच नवीन नवीन विचारांना घेऊन, व्हिडिओला घेऊन पुन्हाच चॅनेलवरती येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हाच अशा सकारात्मक विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. तुमचं आयुष्य सुख समाधानाने समृद्धीने भरून जावं. तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता नसो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.